हे बघा, हे 4 जण आहेत, हे सेम, तर तिचेच आहेत, एकीचेच, तिचे 5 आहेत टोटली, तर तिचे आहेत ही छोटी छोटी. होऊन गेले त्याला, त्या पुलाला 100 वर्ष, हा 100-150 वर्ष असतील बहुतेक. कारण जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी पुन्हा आलोय ढोरं घेऊन चरवायला. इकडे बघा, आपले ढोरं घेऊन आलोय चरायला. आणि आज आपण आहे ना, खूप जणांच्या कमेंट आहेत की म्हणजे सगळ्या ढोरांची ओळख करून दे, त्यांची नावं वगैरे. तर जेवढी मला काहींची माहिती आहे ते आता त्याच्यानंतर मग मी मुंबईला असतो, त्यानंतर नवीन नवीन झाले, छोटे छोटे आहेत, त्यांची नावं मला माहीत नाही. तर आपण हे आहेत ना मोठे मोठे, तेवढे सगळ्यांची नावं सांगू आपण. तर नंतर सांगूया, कारण की आता सगळे लांब लांब आहेत जरा, एक तिकडे आहे तर एक इकडे आहे. वाड्यामध्ये गेल्यावरती नाही, पण आता आपण सांगूच, असा काही नाही. आता सांगू, नंतर थोड्या टायमाने सांगू. तर आज माझ्याबरोबर शिवा पण आहे. आज जरा पाऊस आता कमी आहे, रात्री भरपूर होता पाऊस, आता कमी आहे पाऊस. शिवा पण आहे आज. शिवा इकडे ये रे, ए शिवा इकडे बघ, ए इकडे बघ. आज आहे ना त्याला, आज शिवाला आहे ना आईने टिक्का लावलेला, एकदम भारी दिसत होता. तर आता गेला तो पाण्यात लोलला वगैरे तिथं, तेव्हा गेलाय. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत वरच्या साईडला, वरच्या साईडला जाणार आहोत. तर वरती आहेत ना 2 पूल आहेत, एक नवीन आहे एक जुना आहे. त्या दिवशी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात नवीन, आणि त्याच्यावरती एक जुना पूल आहे, तो आपण आता दाखवू. आणखी वरती आपली ढोरं गेली त्या साईडला, तर तिकडच्या पण थोड्या काय आठवणी आहेत त्या पण आपण सांगू. तर बघूया आपण पुढं जाऊया. आणि माझ्या पाठी बघा, आज पाणी जरा जास्तच आहे, त्या दिवशी बघितलं तर आधी जरा कमी होता, तर आता पाऊस रात्रीचा कंटिन्यू पडतोय, दिवसाचा पण पडतो, पण आज जरा कमी आहे. तर आता तिकडे पाणी जरा कमी आहे, जास्त आहे. तर बघा अजून आपण पुढे पण दाखवू ही नदी कुठपर्यंत गेले, ती पूलवरती गेले, पण एवढ्या टोकापर्यंत नाही जायचं आहे आपल्याला, अर्ध्यापर्यंतच जायचं आहे. तर तिकडे जाऊया आधी, ढोर आपली गेलीत वरती. हे बघा इथं आहेत जरा आता विहिरीजवळ आहेत, तर मी अशी आस्ते आस्ते करून वरती त्यांना घेऊन जातो पूर्ण त्या साईडला, आपल्याला वरती जायचं, आज भरपूर लांब जाऊ. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, अजून आपल्याला पुढे खूप काही दाखवायचं आहे, पुढे बघा तुम्ही. तर चला पुढे जाऊया आता, आस्ते आस्ते जाऊ. तर ही विहीर पुन्हा बघा, आतमध्ये टिपरे पण पडलेत, ह्याच्यामध्ये मासे असतील मोठे मोठे. तर मित्रांनो हा एक इथे पूल आहे, हा बघा, हा एक आहे, हा आपला आधी बघा, मी नंतर सांगतो.
हा स्मशान आहे, हा निगडी कोंड म्हणजे बाजूच्या इकडे नदीच्या त्या साईडला एक गाव आहे, तर त्या गावाचा स्मशान आहे. आणि आमचे गणपती विसर्जन तुम्ही बघितलात इथे आधीच्या व्हिडिओमध्ये टाकली होती, आधीच्या व्हिडिओ बघितलात गणपती विसर्जन इथे होतो आमचा. तर आता पाणी खूप पाणी आहे. आणि हा पूल आहे ना, तर इथून ह्या साईडची माणसं इकडे येतात आणि आमच्या तिकडची माणसं इकडे जातात. हा त्यासाठी बांधलेला. तर पहिले आहेत ना, हा बघा इथून हा पाणी दिसतं ना जास्त हे येतं आहे वरती, तर तिथून पहिला बांधारा होता आपला, सिमेंटच्या गोणी वगैरे टाकून, सिमेंटच्या गोणींमध्ये माती रेती भरून तर असा बांधारा बांधलेला, त्याच्यावरून सगळे जायचे. जुना होता तो, पाणी आलं तरी पण तिथून जायचे, पाणी असला तरी पण जायची लोकं. तर आता त्या नंतर मग हा नवीन बांधलेला आहे आता. आणि अजून पुढे एक जुना आहे तो दाखवतो. पहिला जुना तो होता, तिथून माणसं जायची, तो एक आहे, तो आपण पुढे बघू आता. आपले बघा ढोरं पाठीमागं जात आहेत, ते आता वरती जातील. नंतर मग तिथून आपण खाली येऊ पुन्हा, कारण की आपल्या लंगड्याला इकडे बांधलेले आहे, त्याला घेऊन जायला लागेल ना घरी. त्यानंतर मग बघू, ते आत्ताच येत आहेत पाठी ढोरं. तर चला पुढे पुढे जाऊया. नदीला पाणी पण बघा, आज मला वाटतं जरा कमीच आहे पाणी, त्यादिवशी जरा जास्त होता, कारण की तिथं जरा जास्तच वाटत होता, पण इकडे असं मला वाटतं कमी आहे. तो बघा कसे धावत आहेत. तर आता आहेत ना, आता त्यांची पोटं जरा भरलीत अर्धी, तर मी आता थोडी ओळख करून दाखवतो. आता एकत्रच आहेत सगळे, जवळजवळ आहेत, तर त्यांची ओळख करून दाखवतो. खूप जणांचे कमेंट होतं की गुरांची ओळख करून दाखव आम्हाला, नावं वगैरे सांग त्यांची. तर जास्त आता नवीन नवीन आहेत त्यांची माहीत नाही, त्यांची आपण नावं ठेवू, तुम्ही कमेंट कराल तशी आपण त्यांची नावं ठेवू. तर पहिलीच सुरुवात करतो, मोठ्यापासून करूया. आता याच्यामध्ये मोठा आमच्यात आपला टिकाच आहे म्हातारा. त्याच्यानंतर मग ती एक गाय आहे, ती दाखवू आपण. हा बघा, हा आपला टीका, हा आपला सगळ्यात म्हातारा आहे. त्याच्यानंतर मग टीकानंतर मग ही छोटी कपिला, तर हिची आईस आहे ना, तिचं नाव कपिला होता. त्याच्यानंतर आमची एक आठवण राहावी म्हणून आम्ही हिचं नाव ठेवलेलं आहे छोटी कपिला. त्याच्यानंतर मग कोण आहे, हां हे हा आपला बावटा. आणि ही बघा, ही आहे ना ती ही हिची आहे, या कपिलाची आहे. तर सीन असा होता ना, आपण त्या साईडला जाऊ, तिथून दाखवू. ती जेव्हा वियाली ना, ही आपली छोटी कपिला जेव्हा वियाली तेव्हा ती पाडी झाली होती. तिला मी आहे ना तिथून उचलून आणली होती रानातून, त्या तिकडे गालसूरच्या तिकडे. आता मोठी क्वारी झाली, तर तिथून मी उचलून आणली होती तिला. तेव्हा ती मोठीच झाली होती एकदम, अशी झाली ना तेव्हा ती रानातच वियाली, तेव्हा ती मोठी होती, तिथून मी उचलून आणली होती. तो एक सीन आहे, तर आपण तिकडं कधी गेलो ना तर त्या साईडला सांगू. तर आणि तिची त्या त्या गायची ती काली आहे, तिचं नाव काली. तर कालीची, हे थांबा वरती जायचं आहे रे, कालीची ही पाडी आहे, ही पण कालीच आहे. <laughs> ए ए ती बोल. त्याच्यानंतर मग हा आपला, हा नाही हो का, हा कालू, आपला कालू. त्याच्यानंतर मग टिबुल, हा आपला टिबुल. त्याच्यानंतर अजून कोण होता, ती तर ती कालीच आहे, त्या दोन्ही पण कालीच आहे, एक छोटी काली एक मोठी काली. आणि ही ही बघा, हे इकडे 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 बघ, तर ही टिकली आहे, कारण हिच्यामध्ये आहे ना एक टिपका आहे, तर ही टिकली आहे. आणि ही आहे ना ही बावटी, कारण की हिची आईच आहे ना, ती कुठे गेली ती आलीच नाही परत, ऑफ झाली ती वाटतं, तर ती आली नाही. तिच्यासारखी सेम दिसायची आणि तिचेच आहेत ना, हे बघा हे 4 जण आहेत हे सेम, तर तिचेच आहेत एकीचेच, तिची 5 आहेत टोटली, तर तिची आहेत ही छोटी छोटी, एक छोटी आहे ती तिच्यासारखीच दिसते सेम, तर ती आपण तिचं नाव ठेवू बावटी, ती बावटीच होती. तो एक बावटा आहे तो. आणि हा आपला टिबूल आहे. त्याच्यानंतर मग हा आहे ना, हा याचं नाव मी ठेवला आहे टिक्का. तो एक आपला आता म्हातारा बैल झाला आहे. त्याच्यानंतर मग हा त्याची एक आठवण राहावी म्हणून हा एक टिका आहे. आणि मोठ्या बावट्याचा तुम्ही बघितलात ना नाव, तर एक बावटा होता आमच्याकडे, एक तांबड्या कलरचा होता, तो एक आम्ही दिलात बैल, नांगराला दिले होते दोन. एक आपला दोरक्या, दोरक्या म्हणून नाव होता एकाचा, तर मला नाव बहुतेक मला वाटते कोणी ठेवला नव्हता, आता आठवत नाही, आपल्या मित्रांमध्येच कोणीतरी ठेवला नव्हता त्याचं नाव दोरक्या म्हणून, तर आठवत नाही कोणी ठेवला तो. तर तो एक होता, तो एक म्हातारा होता भरपूर, म्हातारा म्हणजे असं यंगच होता, तो पण चांगला होता. त्यानंतर मग बावट्याची आठवण राहावी म्हणून याचं नाव बावटा ठेवलेला आहे. अशी आपली ढोरं होऊन गेली. बाकीचे आता हे सगळे छोटे छोटे आहेत, त्यांची नावं नाही मला. तर ती एक ही एक आता सध्या चांगली माझ्या जवळ असतं ती, आता सध्या तिला दररोजची सवय झाली. पहिली घाबरायची, ही बघा ही आहे ना, पहिली घाबरायची मला ती. ए इकडे धर, इकडे ये. पहिली भरपूर घाबरायची, आता एवढी काय नाही येते जवळ वगैरे. तर हिचं एक नाव तिच्या बघा असा आता हा बघा आकार बघा, सेफ एकदम मस्त आहे बघा. हा इकडे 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 नाही मारत. तर हे बघा 5 आहेत, छोटे छोटे आहेत ना 5, त्यांची आपल्याला नावं माहीत नाही, तर आपण त्यांचे नावं आपण ठेवू. तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय काय नावं ठेवायची ते, तर आपण त्यांची नावं ठेवू. बघा एक ही आहे, हे बघा ही आपली ही एक आहे, परत ही तांबडी आहे ती, हिचं एक नाव ठेवू आपण चांगला काहीतरी. आणि हा एक आहे, हा ही आहे पाडा आहे, तर हा एक आहे. त्याच्यानंतर मग हे बघा ही एक आहे छोटी, ही एक आहे, आणि इथे एक आहे, हे बघा इथे एक आहे, तो एक आहे छोटा. तुम्ही सांगा कमेंट करून, तुम्ही कमेंट करून सांगा, आपण तशी तशी त्यांची नावं ठेवू. मी पाहिजे तर फोटो आपण पोस्ट करू त्यांचे. तर आता बघा, आता बरोबर आहेत. हे बघा ही 1 2 आणि 1 3 आणि ही इथे 1 4. ऐ इकडे बघ. तर मित्रांनो माझ्या पाठी बघून तुम्हाला सगळ्यांना आठवण आली असेल, जे आपले गावातले आहेत, बाकीचे पण बाजूच्या गावातले पण यायचे काही काही, तर त्यांना आठवण आली असेल की इथली जागा लॉकडाऊनमध्ये इथं धमाकूल घातला होता आम्ही. एवढी मजा यायची ना क्रिकेट खेळायला, खूप मजा यायची. हा मैदान आहे इथे, हो का मैदान आहे, खूप मजा यायची इथे खेळण्यासाठी. शिवा पण क्रिकेट इथे खेळला होता, तुम्ही व्हिडिओ बघितला. तर ही आमची बाउंड्री होती, जाल आहे ती बाउंड्री. न त्याच्यानंतर मग तुम्ही बघितलात आपण इथं पार्टी केली होती. तर आता या दगडी इथेच आहेत. आता आहे ना कोण खेळायला वगैरे राहिलेच नाही, पोरं पण सध्या तर छोटी छोटे आहेत, ते शाळेत जातात. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेल्या वर्षी त्या साईडला मैदान केला होता, तिकडे आमच्या कंपाऊंड आहे तिथे होता. आणि आता नाही कोण आहेत, पोरं नाहीत सध्या, दोघं तिघच जण आहेत, बाकी छोटी मुलं आहेत ते शाळेत जातात. तसा मैदान इथं बघा, इथे भरपूर भांडणं पण केली आणि एन्जॉय पण केलात त्यावेळेस, खूप मजा यायची. तर आता हे वरतीच जायला बघतायत, मी त्यांना खाली करतो, जेणेकरून मी आता पुन्हा लवकर जायचं. तर आपल्याला पूल एक दाखवतो, जो जुना आहे तो सगळ्यांना बघायचा असेल, एक आपली या व्हिडिओमध्ये एक आठवण म्हणून राहील जुना एकदम. तर सध्या मी आधी पूल नाही दाखवत आहे, आधी आपली आंघोळ करायची जागा बघूया. जांभूल, तिला जांभली बोलतो आम्ही, जांभलीच्या इथे आंघोळ करायला, तर तिथे जागा बघूया.
आता सध्या कोण नाही आहेत, येऊ एकदा, ती पण आपण व्हिडिओ करू. कचरा भरपूर आला आहे कारण की ऊर गेला होता नदीला, भरपूर पाणी आला होता त्यावेळेसचा कचरा बघा साईडला पण येऊन अटकला आहे. ती झाडं वगैरे पण तुटलीत. जांभूला इथे हा बघा पाणी बघा कुठपर्यंत आला, ह्याला टेकला होता पाणी. हा बघा एवढा फर्स्ट टाईम एवढा पाऊस, मला तर वाटतं मी आतापर्यंत एवढा पाणी नव्हता आला होता, त्याच्या खाली होता पाणी. तर आत्ता पण सध्या पाणी भरपूरच आहे. आम्ही एवढ्या पाण्यात पण आंघोळ करतो. पाणी बघा तिथे एक आहे ना, तिथं ती काली दगड दिसतंय, तिथे एक दगड आहे. आणि हा इथे बघा पाणी जरा हे होतंय, जसं लाटा येत आहेत, तिथं पण एक दगड आहे. तर आम्ही इथून उडी टाकली की तिथं जायचो आणि जातो पण येतं. आता येऊ आम्ही, सध्या दोघं तिघं जण आहेत तर आम्ही येऊ. आहेत मंथन आहे, मी, भाई, अजून येतील श्रवण वगैरे आहेत पोरं. तर येऊ आम्ही एक दिवस असेच आपले एन्जॉय दाखवायला. तर एवढ्या पाण्यातून पण आम्ही आंघोळ करतो, असं काय नाही पाणी आहे. पोरांना पोहायला वगैरे येतं, गावची पोरं आहेत, अशी आलतू फालतू आपली वाहवत जाणारी नाहीत. तर कधी जास्त पाणी आलं तर आम्ही नाही आंघोळ वगैरे करत. एवढा पाणी ठीक आहे, एवढ्या पाण्यात करतो आम्ही आंघोळ. तर ही एक आपली आठवण आहे इथली, ही एक आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. इकडे बघा, आणि तिथं वरती एक आहे ना धबधबा आहे, मी लांबूनच दाखवतो. आणि हा इथं आहेत ना पहिल्या मशनी होत्या पाण्याच्या वगैरे काहीतरी असा काहीतरी होता. तर हा इथे एक होता काय आपल्याला पण एवढा माहीत नाही. त्याच्या आधी पाईप वगैरे होते पहिले, आता गायब झाले सगळे. हा बघा तो एक तिथं धबधबा आहे, बाहेरची लोकं वगैरे इथं फिरायला येतात. तर सध्या आता नदीला पाणी जास्त आहे तर येऊ नका एवढंच सांगेन, नाहीतर आपल्या नदीत सुद्धा काही होऊ शकतो अपघात वगैरे. तर एवढं काय नाही, तिथून आलात तरी इकडे साईडला जागा आहे, साईडला जायचा. पाणी वाहवत गेलात तरी साईडला जायचा, फक्त तिथे दगडी वगैरे आहेत थोड्या, तर त्या लागतील. तर येऊ नका सध्या तरी येऊ नका, पाणी कमी झाल्यावरती या. तर असं आहे काही धबधबा आहे तिथे वरती, आपण ना आता जात, तर खाली जाऊया. आपल्याला तिथे हे बघायचं आहे पूल, तिथल्या काही आठवणी सांगतो. तर त्या पण अशाच आहेत की आम्ही सगळेजण म्हणजे ढोरं घेऊन येतो संध्याकाळच्या टाईमला. शनिवार असला काही शनिवारी संध्याकाळी घेऊन यायचो आणि त्या साईडला लावायचो. तो घनसा टेप आहे त्या साईडचा, तिथून दिसेल चांगला आपल्याला घनसा टेप. तर तो बघा आधी समोर तिकडे घनसा टेप आहे. तर तिथे आहे ना आम्ही हे करायचो, म्हणजे ढोरं इथून लावून द्यायचे या पाण्यातून. पाटे बघा, ह्या पाण्यातून इथून ढोरं जायची त्या साईडला. मग त्या साईडला सोडले का आंघोळच करायचो आम्ही. आंघोळ केली की नंतर मग 4 वाजेपर्यंत आम्ही असं म्हणजे दुपारी आलो ना 2 वाजेपर्यंत, तर 4 वाजेपर्यंत पाण्यात असायचो, आंघोळ वगैरे करायचो, मस्त एन्जॉय. त्याच्यानंतर मग आमचा एक टाईम असायचा, तो असा असायचा, एक तास असा असायचा की आंघोळ वगैरे करून झाली की इथं वाजवायला यायचो आम्ही. बघा या पुलावर बसून आम्ही वाजवायचो. वगैरे पण झालेत. तर आपल्याला दोन दगडांची गरज लागेल. दगड सध्या नाही आणले तुम्ही. हां, इथे एक आहे, बघूया काढून येतंय काय. तर हे बघा दगड मस्त भेटलेत मला, दगड मस्त आहेत. तर याच्यावरती आम्ही बसून आहे ना, एक इथे बसायचा, एक त्या साईडला, असे सगळे लाईनीत आम्ही बसायचो. आणि इकडे काही जण इथं पण होते पहिले, त्याच्यानंतर मग आता ते तुटलेत. तर मी इथं दाखवतो चढून. आमच्यात आहे ना मनो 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 मास्टर होता, याच्यावरून चालायचा तो. अजून चालायचे दोघं तिघं जण. तर आम्ही इथं बसून वाजवतो. एक जण असा तोंडाने म्हणजे बोलायचा, असे घुमवायचे वगैरे, जाम मजा यायची पहिले. इकडे पहिले शेती करायची लोक, तर यायची ती. मला वाटतं आता त्यांना असे पक्ष्यांना वगैरे वाटत असेल की पहिल्याची पोरं आले की काय. पहिले आम्ही भरपूर जण यायची, खूप आठवणी आहेत. तर जाम मजा यायची पहिले. आता कोण राहिलेत ना, आता मी एकटाच आहे. दगडच तुटला. असे आम्ही एक दोन दगड एक्स्ट्रा आणून ठेवायचे, जेणेकरून तुटले तरी पण नवीन घ्यायचे. तर हा पूल आहे ना, तरी पण मला वाटतंय भरपूर जुना आहे, म्हणजे 100 वर्ष काही जास्त होऊन गेलेत त्याला. या पुलाला 100 वर्ष, हा 100-150 वर्ष असतील बहुतेक, कारण की भरपूर जुना आहे तो, आधीपासून आहे.
तर असा हा पूल आहे, एक आठवण आहे जुनी. त्याच्यावरती अर्धे पूल हे नेले लादेवरती आहे याच्यावरती. आम्ही पहिले याच्या तेव्हा भरपूर काय होतं याच्यावरती, आम्ही पण अर्धे अर्धे आहेत ना ते खाली टाकले तोडून, म्हणजे ते लादे होत्या त्या, तर जुनाच झाला होता. तर ह्याच्यावरून पण पहिली माणसं आहेत ना जायची त्या साईडला जायची निगडी कोंडला. तर इथून ह्या साईडने पहिला रोड होता, इकडून पाठीमागून रोड होता, तर तिकडून जायची पहिली लोक. आता आपले ढोरं पण मस्त बसलेत. मी इथं दाखवतो, आम्ही पहिले आहेत ना ह्याच्यावरून पण जायचे मास्तर मास्तर आमचे. तर ह्या साईडला जरा आता जास्त गच्चाड झाला, गच्चाड क्षेत्ररक्षण वगैरे नाही तर काय होतं. हो. तर बघितलात, अशा काही आठवणी आहेत आमच्या जुन्या जुन्या. तर इथं पण खूप मजा यायची आम्हाला. ही एक आठवण आमची आहे. हा एक जुना पूल आहे, 150-200 वर्षापूर्वीचा असेल. तर इथे एक वाजवण्याचा तुम्ही आता बघतात, मी थोडा दाखवला डेमो, तर असा पण आहे. तर इथं अशा आठवण आहेत. ह्या पहिल्या आहेत ना भरपूर याच्यावरती होते लादे, इथं आम्ही जायचो. नंतर मग त्या मध्ये मध्ये पडायचे ना जायचे तेव्हा मग आम्ही ते अर्धे काढून टाकले, उगाच कोणी येईल आणि खाली पडला वगैरे तर जाईल खाली, म्हणून ते आम्हीच तोडून टाकले. मग ते जेणेकरून इथं माणसांचाही रस्ता बंद होईल असा. नंतर मग तो असती असती तो तुटतच गेला. तर अर्धा काही काही यामध्ये तिघं होते ना अशा पट्ट्या वगैरे लोखंडाच्या, तर ते घेऊन गेले काही लोक, आदिवासी वगैरे असतील की अजून इकडचे आपल्या तिकडचे कोणी असतील, तर ते घेऊन गेले. तर चला, ही एक आता आपली आठवण आहे या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आणि तिकडे आता मस्ती करताय, त्यांची पोटं भरली मला वाटतं, ते बघा मस्ती बघा कशी करते ती बघा, ती पोटं भरली त्यांना मस्ती आली ते बघा. त्या ती पाडी त्या पाड्याजवळ मस्ती करते, खेळतायत तिघ जण. शिवाला उडवतील. <laughs> मैदानावर आम्ही खेळायचो तर आता हे खेळतायत.
शिवा पण खेळते त्यांच्यासोबत. शिवा जा पकड, जा खेळ जा त्यांच्यासोबत, जा जा खेळ. <laughs> शिवा बोलते गप बसा, मस्ती नको करू. तर चला आता आपण जाऊया खाली. इकडे एवढा चारा आहे तसा, पण आता कंटाळले, त्यांचे पोटं पण भरलेत. तर आता खाली जाऊया आपण. चला तर खाली आपण थोडा टाइमपास करू, थोडे अजून तरू बसतील थोडी मला वाटतं टायमाने. तर वाजले असतील तरी पण बघतो, थांबा. वाजलेत 10:45 वाजलेत आता. आपण आलो होतो 8:45ला आलो होतो, आज लेट आलो. तर तरी पण पोटं लवकर भरलेत त्यांचे. अजून आता ही बघा कशी चालत आहे झेम्यासारखी. तर आता आपण खाली जाऊया, तर तिथं थोडा बसू वगैरे, नंतर मग जाऊ. 11:30, हां 11:30पर्यंत जाऊ आपण. चला तर मित्रांनो एकाचं आपलं नाव राहिलं होतं, तर हा आपला लंगड्या आहे, त्याचं नाव आहे झांजू. झांजू म्हणून नाव आहे. तर आपल्या मामांचे बैल होते पहिले, आमच्याकडेच असायचे ते पण बैल. असं काय नाही त्यांचे आमचे, ते पण आपल्याकडेच असायचे. तर त्यांचा एक बैल होता, चांगला होता, एक नंबर बैल. तो पण असा होता की त्याला किती होऊन त्याच्यावर बसले वगैरे तरी तो काय नाही करायचा, असा होता, चांगला होता बैल. तर त्याची आठवण म्हणून एक ह्याचं नाव ठेवलं आहे मी, ह्याचं नाव आहे झांजू म्हणून. तर आपला लंगडा, त्याला मी आता ही रशी बांधली होती ना, ती अशी शिंगात त्याच्या टाकून ठेवतोय, कारण की चालते वेळी त्याला त्रास नको यायला. तर मित्रांनो मी आता आलो या साईडला, आपल्या देवला साईडला आलो. पाठीमागे बघा इकडे चरतायत ढोरं, आणि जरा टाईमच झाला यायला, आस्ते आस्ते घेऊन आलो. तर आता वाजलेत 11:30 वाजले. आता थोडा टाईम बसतो, दाखवतो मी एक गोष्ट, वस्तू आहे ती आपण अशी म्हणजे बघा, ही आता जी फुलं आलीत बघा इथं बघा आहेत, मी दाखवतो सध्या, ती घेऊन येतो. इथं बघा हे आहेत. तर त्याची आहे ना, आम्ही पहिले राखी बनवायचो. राखी रक्षाबंधन आलं की आम्ही रानात जाऊन तो टाईमपास करायचो बसलो की दगडीवरती. तर ती मी एक आता आठवण आली मला, मग ती एक मी बोललो दाखवतो तरी पण व्हिडिओमध्ये. तर ती एक राखी बनवून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, मी फुलं घेऊन आलो. हे बघा अशी आहेत ती, तरी अशी असतात. आता इथं अशी बांधायची आपण, त्याला मी बांधतो, आम्ही अशी बांधायचो तुम्हाला तुटतं इथे जरा हे झाले त्याच्यामुळे.
एवढीच करून दाखवतो. हे बघा, ह्या साईडची आहे, ह्या साईडची पण करतो. इकडे जरा हे आहे जास्त, त्या साईडला आपली लंगडे वगैरे लंगडे आहे इथे, ते बांधतो. हे बरोबर नाही आले कारण की हे तुटत आहे. हे बघा असे तुटत आहे. पर्यंत दाखवतो. चांगली होते, 6 ह्याची चांगली होते, पण हे एवढे बरोबर नाही, खास नाहीत, तुटलेत. तर हे बघा तुटकी मुटकी आपली राखी झाले. तरी मी एक दाखवली जुनी आठवण आहे पण. तर असे बांधतो, अशी बांधायची राखी, अशी मान अशी व्हायला पाहिजे. ह्या झाडाची बरोबर नाही, ते लालवाले येतात त्यांची चांगली होते, मस्त येतात. हे बघा राखी. तर चला मी आता जातो घरी, कारण की टाईम कसा झाला समजलंच नाही, तरी पण वाजले आज पण 11:45 झालेत. चला मित्रांनो, मी आता जातो घरी. टाईम कसा झाला काय समजलंच नाही, कारण असं रानात वगैरे आलो की टाईम कसा निघून जातो काही समजतच नाही. किती बसलो तरी हिरव्यागार वातावरणात किती बसलो तरी काय वाटत नाही. आणि आपल्या सोबतीला असतात आपली ढोरं, अशी एकदम मस्त वातावरण वाटतं, एकदम एक नंबर. तर आनंद आहे, हा एक सुख आहे जीवनातला आपल्या. तर मी आता चाललो घरी, कारण की जाऊन पुन्हा अजून काम आहे मला, घरी पण काम आहे. थोडा श्रीवर्धनला पण जायचं आहे बाहेर. आजची व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कमेंट करा मित्रांनो, तर त्या वाचायला पण जरा चांगलं वाटतं, कमेंट करून सांगा. तर चला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.